लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जिल्हा शासकीय रुग्णालयात नोकरी लावून देतो असं सांगून एका खासगी सुपरवायझरनं कटलरी व्यावसायिकाच्या मुलाला तब्बल शहात्तर हजारांचा गंडा घातल्याची घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे संशयितानं फोनपेद्वारे पैसे उकळले. म्हसरूळ बोरगड येथील प्रतीक रामेश्वर रावते असं या गंडा घालणाऱ्या संशयिताचं नाव असून तो पसार झालेला आहे. याबाबत panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी गणेशवाडी येथील सुनील भावसार यांनी फिर्याद दाखल केली आहे. त्यांची ओळख जिल्हा रुग्णालयातील खासगी सुपरवायझर प्रतीक राऊत याच्याशी झालेली होती. त्याचा फायदा घेत प्रतीकनं तुमच्या मुलाला जिल्हा रुग्णालयात नोकरी लावून देतो, त्यासाठी पैसे द्यावे लागतील असं सांगितलं. भावसार यांनी संशयित प्रतीकबरोबर व्यवहाराची बोलणी केली. त्यानुसार जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत प्रतीकनं आपल्या फोनपेवरनं आणि रोख स्वरूपात भावसार याच्याकडून शहात्तर हजार तीनशे ऐंशी रुपये घेतले. पैसे देऊन अनेक महिने उलटूनही मुलाला नोकरी किंवा नियुक्ती आदेश न मिळाल्यानं भावसार यांना फसवणूक झाल्याचा संशय आला. त्यामुळे त्यांनी प्रतीकशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र संपर्क झाला नाही. त्यामुळे त्यांनी panchvati पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. या प्रकरणी फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलीस उपनिरीक्षक कैलास जाधव पुढील तपास करत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.